श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेची बाजू. सकाळचे सात वाजले होते. स्वयंपाकघरात कॉफीचा मंद सुगंध पसरला होता. रुचा नेहमीप्रमाणे वेळेत उठली होती. स्वच्छ, नीटनेटकी आणि व्यवस्थित. संकेत ऑफिससाठी तयार होत होता. आरशात तिच्याकडे पाहत त्याने हळूच म्हटलं, "छान दिसतेस आज. फक्त केस थोडे व्यवस्थित कर ना, मागून थोडे विस्कटले आहेत." रुचा हसली. "ठीक आहे." असं म्हणत आरशासमोर उभी राहिली आणि केस गुंफू लागली. संकेत जवळ आला. तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, "तू इतकी परफेक्ट असतेस ना, की मला नेहमी वाटतं सगळ्यांसमोर तू माझा अभिमान आहेस." त्या वाक्याने रुचाच्या चेहऱ्यावर हलकंसं हास्य आलं. परफेक्ट. संकेतचा आवडता शब्द. पहिल्या वर्षात तो गोड वाटायचा. आता थोडा जड वाटू लागला होता. नाश्त्याच्या टेबलावर दोघे बसले. संकेत नेहमीप्रमाणे फॉर्मल आवाजात म्हणाला, "ब्रेड थोडी जास्त भाजली आहे. मी सांगितलं होतं ना, टोस्टरवर टाईम कमी ठेव." रुचा शांत राहिली. "माफ कर, लक्षात नाही राहिलं." "हं, चालेल. पण लक्ष ठेव. छोट्या गोष्टीतून मोठा फरक पडतो." संकेतचं प्रत्येक वाक्य नियमासारखं असायचं. चुका दाखवण्यासाठी नव्हे, दुरुस्ती शिकवण्यासाठी. किंवा त्याला तसंच वाटायचं. रुचाचं हसणं आता मोजून-मापून झालं होतं. हसल्यावर ती स्वतःलाच विचारायची, मी जास्त हसले का? फोनवर बोलताना तिचा आवाज कमी झाला होता. "तू थोडं मोठ्याने बोलतेस, लोकं बोलतात. मैत्रिणींसोबत भेटी कमी झाल्या. त्या लोकांचा सर्कल आपल्याला शोभत नाही." ती स्वतःलाच सांगायची, तो माझ्यावर प्रेम करतो म्हणून काळजी घेतो. पण काळजी आणि नियंत्रण यातला फरक तिला आता हळूहळू समजू लागला होता. एक दिवस संध्याकाळी ती सोफ्यावर बसून पुस्तक वाचत होती. संकेतने दार उघडत आत येताच विचारलं, "आज घर एवढं शांत का आहे?" "थोडं डोकं दुखतंय, म्हणून टीव्ही लावला नाही," ती म्हणाली. संकेतने कपडे बदलले आणि हात धुत म्हणाला, "तसं काही झालं की मला आधी सांग. नाहीतर मला वाटतं तू मूडमध्ये नाहीस, काहीतरी बिनसलंय." त्याचा आवाज सौम्य होता, पण त्यात एक अदृश्य हुकूम होता.
तू माझ्या भावनांसाठी जबाबदार आहेस. जेवताना रुचाने कढीभात केला होता. तिने संकेतला जेवायला वाढलं. संकेतने पहिला घास घेतला आणि म्हणाला, “ठीक आहे, पण पुढच्या वेळी मी सांगितलेल्या प्रमाणात मीठ ठेव. जरा कमी झालंय.” रुचाने नुसती मान हलवली. तिच्या डोळ्यांमध्ये शब्द नव्हते, फक्त थकवा होता. आणि त्याच क्षणी दरवाजाची बेल वाजली. "आई आलीये," संकेत आश्चर्याने म्हणाला. दरवाजात शारदाताई उभी होती. साध्या साडीत, पण चेहऱ्यावरचं तेज अजूनही तसाच. "अगं, सांगितलं नाहीस येणार आहे म्हणून?" संकेतने विचारलं. "अरे, अचानक वाटलं मुलाला आणि सुनेला भेटून जावं," आई म्हणाली आणि रुचाकडे पाहत हलकसं हसली. त्या नजरेत काहीतरी होतं. आपुलकी आणि त्याचबरोबर एक ओळख. त्या रात्री शारदाताई बराच वेळ बोलत राहिली. गावाबद्दल, जुन्या आठवणींबद्दल. संकेत नेहमीप्रमाणे प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ठेवायच्या मागे होता. पाणी कुठे ठेवायचं, जेवण कसं वाढायचं. रुचा सगळं करत होती. पण तिच्या चेहऱ्यावरची शांतता आता शारदाताईंच्या नजरेत उतरली होती. शारदाताईंनी चहा घेताना म्हटलं, "घर सुंदर आहे, पण काहीतरी कमी वाटतंय. आवाज नाही." संकेत हसला. "आवाज म्हणजे मी आणि रुचा दोघं शांत आहोत, म्हणून घरात शांती आहे." आई काही बोलली नाही, पण तिच्या मनात एकच विचार पक्का झाला. या घरात शांतता नाही, दबाव आहे. ती नुसती हसली आणि म्हणाली, "हं, शांती चांगली असते, पण गप्प राहणेसुद्धा कधी कधी खूप काही सांगतो." त्या रात्री रुचाला झोप लागत नव्हती. आईच्या शब्दांनी तिच्या मनात लाट उठवली होती, पण त्या लाटेला किनारा अजून मिळायचा होता. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात सर्व काही नेहमीसारखंच चालू होतं. वेळेवर चहा, व्यवस्थित ठेवलेले कपडे आणि संकेतचा नेहमीचा व्यस्तपणा. पण शारदाताई आता फक्त पाहत नव्हती, ती निरीक्षण करत होती. संकेतने नाश्त्याच्या टेबलावर बसताच म्हणाला, "आई, तुला मी सांगतो ना, रुचा सगळ्या गोष्टी व्यवस्थित करते. माझ्या सगळ्या सवयी तिने लक्षात ठेवल्या आहेत. एकही गोष्ट विसरत नाही." रुचा हसली, पण तिचं हसू ओढून आणल्यासारखं वाटत होतं. शारदाताईंनी कपातला चहा घेतला आणि शांतपणे म्हणाली, "हं, व्यवस्थित आहे, पण तिचे डोळे मात्र थकलेले दिसतात."
संकेत हसला, "अगं, ती जरा लवकर थकते, पण काही नाही, सवय होईल." रुचा उठून स्वयंपाकघरात गेली. आईने तिच्याकडे एक कटाक्ष टाकला. कोणी काही बोललं नव्हतं, पण ती नजर बोलून गेली होती. त्या दिवशी दुपारी संकेत ऑफिसला गेला. घरात फक्त शारदाताई आणि रुचा. थोडा वेळ दोघी शांत बसल्या. टीव्हीवर एखादा हलका मालिकेचा आवाज चालू होता, पण कोणी बघत नव्हतं. शारदाताईने मग हलक्या आवाजात विचारलं, "रुचा, खरं सांग बाळा, तू खुश आहेस ना?" रुचाने लगेच उत्तर द्यायचा प्रयत्न केला, "हो आई, संकेत खूप काळजी घेतो माझी." "काळजी घेतो?" शारदाताईने शब्द पुन्हा म्हणत हळूच विचारलं, "की नियंत्रण ठेवतो?" रुचा थबकली. तिच्या हातातली वाटी थोडीशी थरथरली. आईकडे पाहताना तिच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागलं. "मी, मला कधी वाटत नाही की मी काही स्वतःहून ठरवू शकते. कपडे कोणते घालायचे, कोणाला भेटायचं, कुठे जायचं, सगळं तो ठरवतो. मी काही बोलले तर म्हणतो, तू असं बोललीस की माझं मन दुखतं. मी मग गप्प राहते." शारदाताईने पुढे हात नेऊन तिचा हात धरला, "बाळा, मी लहानपणापासून त्याचा स्वभाव पाहिलाय. लहानपणापासून त्याला सगळं परफेक्ट हवं असायचं. मी त्याला नेहमी सांगायची, माणसं परफेक्ट नसतात, भावना असतात. पण माझं ऐकलं नाही त्याने. मला वाटलं लग्नानंतर तो शिकेल, पण दिसतंय तो शिकला नाही." रुचाने ओठ चावले. "मी प्रयत्न करतेय आई, पण मी आता थकले." त्या क्षणी शारदाताईंच्या डोळ्यांतला भाव बदलला. शांत, पण ठाम. ती म्हणाली, "बाळा, तू त्याच्याशी भांडण कर असं मी म्हणत नाही. पण त्याला त्याचं रूप आरशात दाखवायचंच आहे. तो तुला सांगतो ना, तू हे करू नकोस, तसं बोलू नकोस. उद्यापासून तूच त्याला तसंच बोल." रुचा घाबरून पाहू लागली. "आई, तो रागावेल." "हो, होईल. पण त्याला समजेल की शब्दांचे काटे काय असतात. मी आहे तुझ्यासोबत. त्याने काही केलं तर मी खंबीर उभी आहे तुझ्या पाठीशी." रुचाच्या डोळ्यांत आश्चर्य आणि धीर एकत्र चमकले. ती इतक्या दिवसांनी कोणीतरी तिच्या बाजूला उभं राहिलं असं तिला वाटलं. आईने पुन्हा म्हटलं, "स्त्रीचं सामर्थ्य गप्प राहण्यात नाही, तर योग्य क्षणी बोलण्यात असतं. उद्या तू त्याचं प्रतिबिंब हो आणि बघ तो स्वतःला ओळखतो का नाही." रुचाने शांतपणे मान हलवली. त्या क्षणी तिच्या आत काहीतरी हललं.
जणू भीतीच्या जागी निर्धार बसला होता. रात्री संकेत परतला तेव्हा घरात वातावरण थोडं वेगळं होतं. रुचा शांत होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र आत्मविश्वास झळकत होता. संकेतने पाहिलं, पण काही न बोलता तो मोबाईलमध्ये बघत बसला. शारदाताईने आपल्या खोलीत जाताना रुचाकडे पाहिलं आणि डोळ्यांनीच म्हटलं, "सुरुवात कर उद्या." रुचाने हलकंसं स्मित केलं. त्या स्मितात भीती नव्हती, तर आग होती. त्या रात्री रुचाला बऱ्याच दिवसांनी शांत झोप लागली. सकाळी उठल्यावर आईने दिलेला शब्द तिच्या कानात घुमत राहिला. स्त्रीचा आवाज हरवला तरी ती शब्द बनवू शकते. आता ती शब्द बनवायला तयार होती आणि उद्या ती बोलणार होती, त्याच्याच भाषेत. सकाळ झाली. घरात नेहमीसारखाच सुवास होता. कॉफी, इस्त्रीचा वास आणि संकेतच्या परफेक्शनचा ठेका. पण आज काहीतरी वेगळं होतं. आज रुचा बदलली होती. तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. तिला स्वतःचा चेहरा ओळखूच आला नाही. किती दिवसांनी ती डोळ्यांत सरळ पाहत होती. ओठांवर हलकं हसू आलं. मनात एक आवाज उठला, आज मी गप्प राहणार नाही. ती स्वयंपाकघरात गेली. कॉफी बनवताना हात थरथरत नव्हते. आईचा आवाज अजूनही कानात होता, त्याला त्याचं रूप दाखव. आदर मागायचा नाही, आदर मिळवायचा. संकेत नेहमीप्रमाणे टेबलावर बसला. मोबाईल हातात, नजरेत नेहमीची अपेक्षा. रुचाने कप समोर ठेवला. संकेतने एक घोट घेतला आणि म्हणाला, "थोडा गार झालाय." रुचाने पहिल्यांदा शांत न राहता उत्तर दिलं. "हो, मी पण असंच म्हणणार होते. तू जर थोडं लवकर उठलास तर गरम कॉफी मिळेल." संकेतने चेहरा वर केला. "काय म्हणालीस? "काही नाही. फक्त सांगतेय, तू वेळेवर आला नाहीस म्हणून कॉफी थंड झाली. त्यामुळे तुला परफेक्ट कॉफी मिळाली नाही. उद्या वेळेवर ये." संकेत हसला, थोडा ताणलेल्या आवाजात. "तू विनोद करतेस का?" "नाही, फक्त परफेक्ट होण्याचा प्रयत्न करतेय." क्षणभर खोलीत शांतता पसरली. संकेत काही बोलला नाही. तो उठून ऑफिससाठी तयार होण्यासाठी गेला. तसा रुचाने दीर्घ श्वास घेतला. पहिलं पाऊल टाकलं होतं. दुपारी शारदाताई स्वयंपाकघरात आली. रुचा भाजी चिरत होती. तिच्या चेहऱ्यावर आता एक प्रकारचा आत्मविश्वास दिसत होता. "कसं गेलं सकाळचं रणांगण?" आईने हसत विचारलं. रुचा म्हणाली, "पहिल्यांदा बोलताना कठीण जात होतं, पण मी बोलले. तो थोडा चिडला, पण मी गप्प बसले नाही." शारदाताईने तिच्या खांद्यावर हात ठेवला. "बाळा, आता त्याला समजायला सुरुवात होईल. पण घाई करू नकोस. जसं तू वर्षानुवर्षं हळूहळू नियंत्रण ठेवायला शिकला, तसंच तूही शांतपणे त्याला आरसा दाखव. आई, तो समजेल का खरंच? हो. पुरुषांना आवाज आवडत नाही, पण त्यांना शांततेतच उत्तर द्यायचं असतं. जेव्हा त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दिसतं, तेव्हा त्यांची नजर वळते. संध्याकाळी संकेत परतला. थकलेला, पण नेहमीच्या अहंकारासह. रुचाने जेवण टेबलावर ठेवलं. "आज मी तुझ्या आवडीची डाळ केलीये," ती म्हणाली. संकेतने प्लेट घेतली आणि चाखताच भुवया उंचावल्या. "मी सांगतो ना जरा घट्ट ठेवायला, पुन्हा पातळच केलीस." रुचाने हसत उत्तर दिलं, "मला वाटतं असंच बेस्ट आहे. सगळं तुझ्या पसंतीनुसार असतं ना. आज माझ्या आवडीप्रमाणे खा." संकेत थबकला. त्याला अपेक्षित नव्हतं की ती परत बोलेल. "म्हणजे? म्हणजे माझ्या आवडीनुसार करू शकते ना कधीतरी मी?" संकेतने हातातला चमचा टेबलावर ठेवला. "रुचा, तुला काय झालंय? तुला माहितेय ना मला परफेक्शन आवडतं? हे सगळं मी आपल्यासाठीच सांगतो. रुचाने शांत स्वरात उत्तर दिलं. "तू सांगतोस ते सगळं आपल्यासाठीच असतं. पण मी कुठे असते त्यात? तू ठरवतोस मी काय खाऊ, काय घालू, कोणाला भेटू. मी फक्त तुझ्या मर्जीत असलेली बाहुली आहे का? संकेतचा आवाज चढला. "असं बोलू नकोस. मी कधी तुझ्यावर अन्याय केला? नाही, पण तू माझ्या अस्तित्वावर हक्क घेतलास, तोही प्रेमाच्या नावाखाली. संकेतने रागाने उठून दरवाजाकडे पावलं टाकली. "मला वाटतं तुझ्यावर आईचा जास्त प्रभाव पडतोय." शारदाताई रूममधून बाहेर आली. "हो पडतोय. कारण आता तिला कळलंय बाळा की आवाज गप्प ठेवला की माणूस हरवतो." संकेत थबकला. "आई, तू पण? हो, मी पण. मी तुला लहानपणी खूपच बरोबर राहायला शिकवलं. पण माणूस बरोबर राहावा याचा अर्थ तो दुसऱ्याला चुकीचं ठरवावा असा नसतो." संकेत म्हणाला. "आई, तुम्ही दोघी मला चुकीचा ठरवताय." "चुकीचा नाही बाळा," शारदाताई शांत स्वरात म्हणाली. "फक्त तुझं प्रतिबिंब दाखवत आहोत. तुला वाटतं तू सगळं नियंत्रणात ठेवतोस, पण खरं तर तू स्वतःच्या भीतीच्या कैदेत आहेस. तुला परफेक्शन हवं असतं, कारण तुला अपयशाची, चुकांची भीती वाटते. पण बघ, त्या भीतीने तू आपल्या आयुष्यातल्या लोकांना बंदिस्त केलं आहेस." संकेत गप्प झाला. तो काही क्षण शांत राहिला. खोलीत फक्त घड्याळाचा आवाज ऐकू येत होता. रुचाने हळू आवाजात म्हटलं, "तुला आठवतं का, लग्नाच्या पहिल्या वर्षी तू म्हणालास, तू जशी आहेस तशी मला आवडतेस. पण नंतर तूच ठरवलंस मी कशी असायला हवी. आणि मी मान्य करत राहिले, कारण मला वाटलं ते प्रेम आहे.
पण आता समजलं, प्रेम म्हणजे बदल घडवणं नाही, स्वीकार करणं. संकेतच्या डोळ्यांत काहीतरी हललं. तो खुर्चीवर बसला. मी, मी कदाचित ओव्हर केलं. पण मला वाटायचं की सगळं परफेक्ट ठेवलं तर आयुष्य नीट चालेल. शारदाताईंनी शांतपणे उत्तर दिलं, “आयुष्य नीट चालतं तेव्हा, जेव्हा त्यात भावना असतात, नियम नाही. तू परफेक्शनच्या मागे लागून आपल्या माणसांपासून दूर गेलास. आता तुला ठरवायचं आहे, तुला घर हवंय की प्रयोगशाळा? संकेतचा आवाज मंद झाला, "रुचा, मी बदलू शकतो का? रुचाने हलकं हसत म्हटलं, "प्रत्येक माणूस बदलू शकतो, जर त्याला स्वतःचं प्रतिबिंब ओळखायची हिंमत असेल तर." संकेत काही क्षण काही बोलला नाही. मग उठून रुचाजवळ आला. "माफ कर, मी तुला खूप वेळ गप्प ठेवलं." रुचाच्या डोळ्यांत अश्रू आले. पण या वेळेस ते वेदनेचे नव्हते, ते मुक्ततेचे होते. तिने हलकेच म्हटलं, "माफ करण्यासारखं काही नाही, समजण्यासारखं आहे." त्या रात्री घरात एक वेगळीच शांतता होती. भीतीची नाही, तर शांतीची. शारदाताई बाल्कनीत बसून चंद्राकडे पाहत होती. संकेत आणि रुचा बोलत होते. बऱ्याच दिवसांनी खरं बोलणं होतं. रुचा म्हणाली, "मला वाटतं मी ही चूक केली की मी खूप काळ गप्प राहिले." संकेत म्हणाला, "आज मी गप्पपणाला समजूत समजलो." दोघं हसले. पहिल्यांदा त्यांचं हसणं एकत्र ऐकू आलं. खरं, मोकळं. दुसऱ्या दिवशी सकाळी संकेतने कॉफी बनवली. रुचा हसत म्हणाली, "आज मी कॉफी बनवली नाही म्हणून राग नाही आला?" "नाही," संकेत म्हणाला, "आज थोडं अपूर्ण असू दे सगळं. त्यातच सौंदर्य आहे." शारदाताई त्यांच्या खोलीच्या दारातून बघत होती. ती हलकं हसली. तिच्या मनात एकच विचार आला, शेवटी या घरात खऱ्या शांतीचा आवाज आला आहे. काही दिवस गेले. संकेत बदलायचा प्रयत्न करत होता. तो अजूनही परफेक्शनिस्ट होता. पण आता तो इतरांना दुरुस्त करण्याऐवजी स्वतःला समजून घेऊ लागला होता. रुचानेही स्वतःसाठी वेळ काढायला सुरुवात केली. तिने जुनी स्केचबुक काढली, पुन्हा चित्रं काढायला सुरुवात केली. एका संध्याकाळी दोघं सोफ्यावर बसले होते. संकेतने तिच्याकडे पाहून म्हटलं, "तुझ्याकडे परवानगी नव्हती ना लग्नानंतर काही बदल करायला? पण आता तू मला शिकवशील का, स्वतःसारखं जगायचं कसं?" रुचा म्हणाली, "सोपं आहे. चूक कर, थोडं बिनधास्त जग. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःला क्षमा कर." संकेतने मान हलवली, "मला वाटतं, मी शेवटी स्वतःकडून शिकायला लागलोय.
शारदाताई खोलीत आली आणि म्हणाली, "शिकतोस म्हणून जगतोस बाळा. शिकणं थांबलं की माणूस जगणं विसरतो." ती दोघांकडे बघून म्हणाली, "आता मला खात्री आहे, या घरात पुन्हा आवाज कमी होणार नाही. घरात भांडण नाही, प्रेम वाढेल." रात्री झोपण्याआधी रुचा आरशात स्वतःकडे पाहत होती. तिला वाटलं, मी पुन्हा स्वतःला ओळखतेय. ती आता कोणाच्या मर्जीत हरवलेली स्त्री नव्हती, तर स्वतःचा आवाज परत मिळवणारी स्त्री होती. आईचा आवाज तिच्या कानात घुमला, "स्त्रीचं सामर्थ्य गप्प राहण्यात नाही, तर योग्य क्षणी बोलण्यात असतं." रुचाने शारदाबाईंकडे पाहून हसत म्हटलं, "धन्यवाद आई." बाल्कनीतून मंद वारा वाहत होता. घरातल्या भिंतींनी जणू दीर्घ श्वास घेतला. पहिल्यांदाच ते खरंच घर झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं अगदी साधं होतं, पण त्या साधेपणात आता सौंदर्य होतं. संकेत ऑफिसला जाताना म्हणाला, "रुचा, आज मी लंच बनवून ठेवतो." रुचाने हसत विचारलं, "मी तुला परवानगी दिली नाही तरी?" दोघे हसले. शारदाताई त्या दारातून बाहेर निघत होती. "मी आता परत गावाला जाते. तुम्ही दोघं सांभाळा एकमेकांना." रुचा म्हणाली, "आई, तुम्ही इथेच राहा ना, आम्हाला मार्ग दाखवायला." शारदाताईने उत्तर दिलं, "आता तुम्ही स्वतःचा मार्ग पाहू शकता. मी फक्त दाखवलं, चालायचंय तुम्हालाच. मी जाते गावी आता." शारदाताई गेल्यावर रुचा आणि संकेत काही क्षण शांत उभे राहिले. संकेतने हलकेच तिचा हात धरला. "धन्यवाद, माझं प्रतिबिंब दाखवल्याबद्दल." रुचाने उत्तर दिलं, "आणि तुला पण धन्यवाद, ते पाहायची हिंमत दाखवल्याबद्दल." त्या दिवशी घरातला आरसा खूप दिवसांनी चमकत होता. त्यात फक्त चेहरे दिसत नव्हते, त्यात एक बदललेली कथा दिसत होती. सुनेची बाजू ही कथा केवळ एका बाईची कथा नव्हती, तर प्रत्येक त्या माणसाची होती ज्याने स्वतःचा आवाज पुन्हा सापडवला. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.